नमस्कार शेतकरी बंधूंनो, तिरॉन न्यूट्रिशन घेऊन आले आहे तुमच्या द्राक्ष बागेसाठी एक अद्भुत उपाय, सार्थ मायकोरायझा. ऑक्टोबर छाटणी जवळ येत आहे आणि सध्या पाऊसही आहे. या महत्त्वाच्या टप्प्यावर सार्थ तुम्हाला कशी मदत करेल ते पाहूया. सार्थमध्ये आहे उच्च गुणवत्तेचे मायकोरायझा. मायकोरायझा म्हणजे काय? तर ही एक उपयुक्त बुरशी जी तुमच्या वेलीच्या मुळांशी मैत्री करते आणि तुमच्या वेलीला नैसर्गिकरित्या सशक्त बनवते. मायकोरायझाचे तीन मुख्य फायदे लक्षात ठेवा. पहिला, मुळांची ताकद. हे तुमच्या वेलीच्या मुळांचे जाळे अनेक पटींनी वाढवते. यामुळे छाटणीनंतर जी नवीन मुळे येतात ती जोमदार होतात. दुसरा फायदा, अन्नद्रव्यांची उपलब्धता. सार्थ तुमच्या वेलीला फॉस्फरस, झिंकसारखी जी अन्नद्रव्ये जमिनीत असूनही मिळत नाही ती शोधून देतो. यामुळे रासायनिक खतांचा ताण कमी होतो. तिसरा फायदा, पाण्याचा कार्यक्षम वापर. सध्या पाऊस जास्त आहे किंवा नंतर जेव्हा दुष्काळ पडेल, सार्थ मुळांमध्ये पाणी साठवण्यास आणि वेलीला ताण सहन करण्यास मदत करतो. शेतकरी बंधूंनो, लक्षात ठेवा, सार्थ हा केवळ एक खत नाही, तो तुमच्या द्राक्ष बागेचा नैसर्गिक आधार आहे. रासायनिक खर्चात बचत, वेलीची वाढ आणि उत्पादनाची गुणवत्ता या तिन्हीसाठी थिरोन न्यूट्रिशनचा सार्थ वापरा.